फोडणीचा भात खूपच छान झालेला आहे. कसा बनवला चला बघूया. khandeshi सुगरण चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. इथं मी शिजलेला भात थंड करून घेतलेला आहे. भात परतण्यापूर्वी हाताने मोकळा मोकळा करून घ्यायचा. भात मोकळा केल्यामुळे परतलेला भात हा सुटसुटीत होतो. गॅसवर कढई गरम करायला ठेवली व त्यामध्ये एक पळी तेल घातलं. गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची आहे. तेल चांगलं गरम झाल्यावर त्यामध्ये अर्धी चमची जिरं घालते. तुमच्याकडे कढीपत्ता असेल तर नक्की घाला, माझ्याकडे नाही आहे. एक चमचा लसूणची पेस्ट टाकली व तीही चांगली परतून घेतली. हा फोडणीचा भात इतका चविष्ट होतो की लहानापासून मोठ्यापर्यंत सर्वांनाच आवडतो. लसूण चांगला ब्राऊन रंगावर परतला गेला की त्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा टाकते. या सीझनमध्ये भरपूर ताज्या भाज्या बाजारामध्ये आलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे त्यामध्ये भाज्या घालू शकतात. लहान मुले भाज्या खाण्यास कंटाळा करतात. त्याच भाज्या जर तुम्ही या भातामध्ये घातल्या तर मुलं ते आवडीनं खातील. कांदा चांगला परतल्यावर त्यामध्ये हळद घालते. एक चमचा तिखट टाकते. तुम्ही तिखटऐवजी हिरव्या मिरच्याही घालू शकतात. तिखट चांगलं तेलामध्ये मी परतून घेतलं. एक लहान वाटी शेंगदाणे टाकते. तेही चांगले परतून घेते. हा फोडणीचा भात खूपच झटपट होतो. बारीक चिरलेला गाजर टाकते. गाजरही मी चांगलं परतून घेते. एक बारीक चिरलेला टमाटा टाकते. तुम्ही हा फोडणीचा भात बनवण्यासाठी शिळा भातही वापरू शकता. चवीप्रमाणे अर्धी चमची मीठ घालते.
हे सर्व चांगलं परतलं गेलेलं आहे. आता त्यामध्ये शिजवलेला भात टाकते. गॅसची फ्लेम आता आपल्याला कमी करायची आहे. भात मी मिनिटभर परतून घेते. तुम्ही बघू शकता भात आपला किती छान दिसत आहे तो. भातामध्ये ज्या आपण भाज्या टाकलेल्या आहेत त्यामुळे भाताला खूप सुंदर रंग आलेला आहे. हा परतलेला भात बघून मुलंही आनंदानं खातील. त्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकते. भाताला मी आता मिनिटभर चांगला परतून घेते. झटपट होणारा परतलेला भात तयार आहे.